न्यायालयाच्या आदेशाने शेतीची चतुर्सीमा ताबा देण्यासाठी गेलेल्या कर्मचारी रिकाम्या हाती परतले पोलिसांचा फौजफाटा असूनही महसूल विभागावर ओढवली नामुष्की बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील कोलोरी येथील दोन शेतकऱ्यांच्या वादानंतर निकाल लागेपर्यंत शासनाच्या ताब्यात असलेल्या जमिनीचा चतुर्सीमा ताबा हा लिलावा धारकाला देण्यात यावा असा आदेश न्यायालयाने दिला त्यासाठी पोलीस बंदोबस्तही देण्यात आला मात्र घटनास्थळावर पोहोचल्यानंतर अधिकारी झिने यांना दोन गटक्रमांकमध्ये संभ्रम निर्माण झाला शिवाय याच प्रकरणातील एका महिलेने गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे केवळ मंडळ अधिकारी झिने यांच्या गलथान कारभारामुळे कुठलीही कारवाई न करता पोलिसांच्या फौज फाटा महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना नामुष्की ओढून रिकाम्या हाताने परतावे लागले आज पोलीस अधीक्षक माननीय त्यांच्या मंजुरातीनुसार पोलीस फाटा पोलीस संरक्षण वगैरे मिळालं असताना मोजे कोलारी येथील आ... चतुर्सीम्यातील ताबा देण्यासाठी आम्ही इथे आलो असता अधिकारी यांना चतुर्सीमा या कळाल्या नाहीत आणि त्यांनी ज्या चतुर्सीम्यातील जमीन देण्याचा प्रयत्न केला ते लिलावधारक घेण्यास तयार नव्हते अशा दोन बाबीमुळे संभ्रम निर्माण झाला आणि अधिकारी पहिल्या चतुर्सीम्यातील जमिनीमध्ये शिरले असता एका महिलेने फाशी घेतली फाशी घेतल्यामुळे तिला सोडवण्यात आले व सोडवण्यात येऊन या चतुर्सीमेबाबत मंडळ अधिकारी यांना निश्चितता नसल्यामुळे आज रोजी आम्ही विना कारवाई वापस जात आहोत साहेब आज तुम्ही पोलिसांचा मोठा फोन स्वराज घेऊन या ठिकाणी दाखल कर, दाखल झाले होते काय नेमकी कारवाई करण्यात आली कारवाई आज काहीच नाही झाली साहेब कारण तिथे एका लेडीजनं फाशी घेण्याचा प्रयत्न केला कारवाई करता कारवाई तर तिने आत्महत्येचा प्रत्येकाला एवढंच कारण कारवाईचा असा ठरला आज पोलीस अधीक्षक माननीय त्यांच्या मंजुरातीनुसार पोलीस फाटा पोलीस संरक्षण वगैरे मिळालं असताना मोजे कोलारी येथील चतुर्सीम्यातील ताबा देण्यासाठी आम्ही इथे आलो असता मंडळ अधिकारी यांना चतुर्सीमा या कळाल्या नाहीत आणि त्यांनी ज्या चतुर्सीम्यातील जमीन देण्याचा प्रयत्न केला ते लिलावधारक घेण्यास तयार नव्हते अशा दोन बाबीमुळे संभ्रम निर्माण झाला आणि अधिकारी पहिल्या चतुर्सीमेतील जमिनीमध्ये शिरले असता एका महिलेने फाशी घेतली फाशी घेतल्यामुळे तिला सोडवण्यात आले व सोडवण्यात येऊन या चतुर्सीमेबाबत अधिकारी यांना निश्चित नसल्यामुळे आज रोजी आम्ही विना कारवाई वापस जात आहोत साहेब आज तुम्ही पोलिसांचा मोठा फोर्स करा घेऊन या ठिकाणी दाखल दाखल झाले होते काय नेमकी कारवाई करण्यात आली कारवाई आज काहीच नाही झाली साहेब कारण तिथे एका लेडी न फाशी घेण्याचा प्रयत्न केला त्याच्यामुळे काही कर कारवाई करताना आत्महत्येचा प्रत्येकाला एवढंच कारण कारवाईचा कर ठरवा ठरला हो